नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त सोयाबीनची भाजी, सोयाबीनची रस्सा भाजी बनवणार आहे मी आज. तर बघा इथं मी सोयाबीन घेतलेले आहेत आणि इकडे मी गॅसवरती अगोदरच पाणी ठेवलं गरम करायला. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाण्या पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी सोयाबीन जे घेतले ते आता भिजवायला टाकते आणि गॅस बंद करायचा आहे आता. आणि आता पाच मिनटं मी गरम पाण्यातच भिजत ठेवणार आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि चार ते पाच जणांना पुरेल मी अशी भाजी बनवणार आहे आज. तर पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघू. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे भिजलेले आहेत मस्त आणि मऊ झालेले आहेत, बघू शकता. तर आता आपण हे सोयाबीन काढून घेऊ आता. तर पूर्ण सोयाबीन आता काढून घ्यायचे आणि खूप गरम आहेत ते, पाणी गरम केलेलं होतं त्याच्यामुळे थंड झाल्यावर आता याचं पाणी आपण काढून घेऊ याच्यामधून. तर बघू शकता तुम्ही किती छान फुगलेले आहेत मस्त, टम फुगलेले आहेत मस्त. अशा प्रकारे मी आता सोयाबीन काढून घेतलेले आहेत. आता हे थंड होऊ द्यायचे आहेत, अजून गरम आहेत. हे थंड होईपर्यंत आता आपण गॅसवर आता कढईमध्ये फोडणीला सुरुवात करू. तर इकडे मी कढई ठेवलेली आहे आणि कढई छान गरम झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकू. तर मी इथं दोन ते तीन पळ्या तेल घालणार आहे, कारण पळी छोटी आहे माझी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घाला, कमी अधिक. तर मी इथं दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. आणि बघा मी इथं सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या ठेचून घेतलेल्या आहेत मस्त. आता लसूण छान तळून घ्यायचा आहे, दोन ते तीन मिनटं छान तळून घ्यायचा आहे, छान कलर येईपर्यंत. आता आपण याच्यामध्ये एक चम्मच जिरं घालू. तर जिरंसुद्धा छान जसं तळून घ्यायचं आहे मस्त, दोघेही छान असे तळून घ्यायचे आहेत मस्त. तर लसूणचा बघा थोडासा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं मी एक मोठा कांदा घेतला होता आणि तो असा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदाही छान असा तेलामध्ये दोन ते तीन मिनटं छान तळून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचा आहे मस्त. खूप छान लागते ही सोयाबीनची रस्सा भाजी. आणि मी कमी साहित्यात बनवणार आहे, कमी मसाल्यांमध्ये बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही कांदा छान असा तळला गेलेला आहे मस्त, कलरही थोडा चेंज झालेला आहे.
तर बघा छान तळला गेलेला आहे कांदा मस्त. आता याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. खोबरं मी अंदाजेच घेतलं होतं आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता कांदा आणि खोबरं हे सुद्धा छान तळून घ्यायचं आहे मस्त दोन ते तीन मिनटं. तर बघू शकता तुम्ही खूप छान कलर आलेला आहे, मस्त लालसर रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करणार आहे. कढीपत्तासुद्धा छान तळून घ्यायचा आहे. आता दोन ते तीन मिनटं छान असं तळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला ॲड करू. तर मी इथं एक चम्मच काळा मसाला घेतलेला आहे, जो आपला घरगुती असतो तोच घेतलेला आहे. अर्धा चम्मच हळद पावडर घेतलेली आहे आणि एक चम्मच लाल तिखट घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, जास्त कमी. मी मिडियम मिडियमच भाजी बनवणार आहे, जास्त तिखट बनवणार नाही म्हणून मी कमी घेतलेले तिखट आणि मसाला. तुम्ही तिखट जर खाल तर तुम्ही जास्त घेतलं तरी चालेल. तर आता दोन ते तीन मिनटं छान असं ढवळत ढवळून घ्यायचं आहे मस्त, एकजीव करून घ्यायचा आहे तिखट आणि मसाला. तर दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही छान मसाला तयार झालेला आहे. आता थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी, म्हणजे पाणी जास्त ॲड नाही करायचं, कमी पाण्यातच मी दोन मिनटं अजून परत शिजवून घेणार आहे. आता दोन मिनटं शिजवेल तोपर्यंत आपण सोयाबीन जे घेतलेले आहे त्याच्यामधलं पाणी काढून घेऊ. आता हे पूर्ण असे सोयाबीन मी असे हाताने दाबून त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती पाणी निघतंय त्याच्यामध्ये. अशा प्रकारे दाबून दाबून पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही पूर्ण मी पाणी आता काढून घेतलेलं आहे आणि पाणी बघू शकता किती निघालेलं आहे. आता आपण जो मसाला दोन मिनटं शिजवायला ठेवला होता तो बघू. आता मसाला छान तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण सोयाबीन ॲड करू. आता सोयाबीनसुद्धा छान आता दोन ते तीन मिनटं मी परतून घेणार आहे मसाल्यामध्ये. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि दोन ते तीन मिनटं छान असं कमी गॅसवरती शिजवून घ्यायचे व्यवस्थित, पण त्याला असं ढवळत राहायचं आहे दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरती असं ढवळत राहायचे दोन ते तीन मिनटं. वाफेत छान असे शिजवून घ्यायचे मस्त. खूप छान लागते ही सोयाबीनची रस्सा भाजी, तुम्ही सुद्धा अशीच करून बघा. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करू. तर मी आता याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ॲड करणार आहे.
चार ते पाच जणांना पुरेल अशी भाजी बनवणार आहे मी. तर मी याच्यात दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅस फुल ठेवणार आहे. छान अशी उकळी येईपर्यंत गॅस फुलच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि आता परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान अशी मस्त एक उकळी येईपर्यंत गॅस गॅस फुलच ठेवायचा आहे. तर खूप छान झालेली भाजी मस्त. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही जास्त मसाले वगैरे ॲड वाढवू शकता. तेलचा पण वापर तुम्ही जास्त करू शकता, पण मी मिडियमच बनवलेली आहे भाजी. तर आता मी याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवते आणि एक साईडला थोडंसं असं उघडं ठेवायचं, पूर्ण पॅक नाही करायचं. तर पाच मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे आणि आजूबाजूला तेलही छान सुटलेलं आहे मस्त. आता मी याच्यामध्ये दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. कूट मी जास्त नाही टाकणार आहे, छोटा चम्मच घेतलेला तुम्ही बघू शकता. या चम्मचच माप घेतलेले मी दोन चम्मच. जास्त जर शेंगदाण्याचं कूट टाकलं तर ते गोडचट लागेल म्हणून मी कमीच टाकलेले त्याच्यामध्ये. आणि छान परत मिक्स करून घेतलेले मस्त. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करते. तर पाहू शकता तुम्ही भाजी म्हणजे भाजी झालेली आहे आपली मस्त. आता मी परत दोन मिनटं शिजवून घेणार आहे. आता परत त्याच्यावर दोन मिनटं आपण झाकण ठेवू. तर बघा दोन मिनटं झालेली आहेत, भाजी मस्त तयार झालेली, एकच नंबर झालेली आहे आपली सोयाबीनची रस्सा भाजी. पाहू शकता तुम्ही छान तरी पण आलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजची र सोयाबीनची रस्सा भाजी कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.